नाही, हो का, आमचं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळेजण काम करतोय. महायुतीत आम्ही आहोत हे सगळं बरोबर आहे, पण शेवटी ज्यावेळेला या निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला आमचे नेते देवेंद्रजी ज्या सूचना आम्हाला देतील त्याप्रमाणे आम्ही जे काय असेल ते पुढचे निवडणुकांची तयारी वाटचाल करू. पण आमचं एक सगळ्यांचं मत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं ठाम आहे की जिल्हा परिषदवर अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे आणि आम्ही नक्की तो करणार, एवढं आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
दोघांच्याकडे खूप चांगली खाती आहेत, दोघांनाही कॅबिनेट मंत्री केलेला आहे. आता अशा वेळी आमची जबाबदारी आहे जनतेची सेवा करणं. त्याच्यासोबत आमच्या सहकारी पक्षाची 2 मंत्रिपदं आहेत. त्यामुळे 4 मंत्रिपद एका जिल्ह्याला मिळणं हे तसं भाग्याचं आहे आणि ते भाग्य सातारा जिल्ह्याला आज लाभलेलं आहे. मी खात्रीनं सांगतो की आम्ही चौघच्या चौघं या सरकारमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या युतीचे महायुतीचे सगळे सहकारी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याला तर पुढं घेऊन जाऊच जाऊ. आता देवेंद्रजींनी सांगितले आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता सातारा जिल्हाही थांबणार नाही, सातारा जिल्हा पण वेगाने पुढे जाईल.